आपल्या किचनमध्ये आज बनवलेले अख्ख्या तुरीची भाजी. चला तर मग व्हिडिओ व्हिडिओला रेसिपीला सुरुवात करूया. अख्ख्या तुरीची भाजी तुम्ही कधी बनवली आहे का? नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. कच्च्या अख्ख्या तुरीची भाजी आपण बनवलेली आहे का पाहूया. चला तर मग हे मी एक कप म्हणजे पाव किलो तुरी बारा तास भिजवलेले आहेत. थोड्याशा कोमट पाण्यामध्ये भिजवावं लागतं तेव्हा त्या सर्व भिजतात. चला तर आपण आता कुकरला लावून घेऊया. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुरीच्या वरती आ एक कांडभर आपल्याला पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी नाही घालायचं आहे. जास्त पाणी जर घातलं तर व्यवस्थित शिजल्या जात नाही. सहा सात शिट्ट्या घ्यायच्यात आपल्याला मीडियम फ्लेमवरती आणि अशा प्रकारे ही शिजून घ्यायची. एकदम सोपी भाजी आहे, नक्की बनवून पहा आणि टेस्ट खूप छान येते. तेल घ्यायचं आहे टाकून, त्यामध्ये आपल्याला जिरं आणि जिरं तडतडल्यानंतर लसूण घालायचा आहे. कांदा वगैरे घालायचा नाही, नाहीतर टेस्ट बिघडते. मी टोमॅटो घालणार आहे फक्त, कांदा नाही वापरायचा आपल्याला. आता दोन टोमॅटो बारीक कापून घातलेले आहेत. एकदम पटकन होते भाजी आणि खूप टेस्टी लागते. आपण तुरीच्या डाळीची कधी पण खातो, पण अख्ख्या तुरीची भाजी नक्की बनवून पहा. एक चमचा चटणी, थोडीशी हळद, दीड चमचा टाकलेली आहे मिरची पावडर आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर. हे परतलेले आहे आपली फोडणी आता आणि आपल्याला त्यामध्ये हे शिजवलेली तुरी टाकून घ्यायचे आहे. आपल्याला हवे तेवढ्या क्वांटिटीमध्ये पाणी घालायचं आहे. मी हे सहा जणांसाठी भाजी बनवलेली आहे. आता आपल्याला त्यामध्ये शेंगदाणे घालायचे आहेत. चवीपुरतं मीठ घातलेलं आहे, शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. त्यामध्ये लसूण घालायचा, खूप छान टेस्ट येते असे शेंगदाण्यामध्ये जर आपण लसूण वापरला तर. आता उकळी आल्यानंतर आपल्याला त्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे. पाहू शकता काय मस्त दिसते भाजी, दिसते तशी चव पण खूप छान लागते. नक्की बनवून पहा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. कोथिंबीर घालायची मस्त.
कमी गॅस करायचा आहे. कमी गॅसवर थोडा वेळ ठेवल्यानंतर छान तरी येते. आपण भाकरीबरोबर किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकतो. ही तयार आहे आपली तुरीची भाजी, अख्ख्या तुरीची भाजी मस्त बनते. नक्की बनवून पहा. वा, जबरदस्त दिसते. सुवास पण खूप छान येतोय. मस्त तयार आहे आपली आता ही अख्ख्या तुरीची भाजी. मस्त. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि खात राहा. व्हिडिओ पाहिल्या.